नमस्कार. कविवर्य द भा धामणस्कर यांनी आज त्र्याण्णवाव्या वर्षामध्ये पदार्पण केलंय. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी त्यांची ही एक कविता. एक रहस्य सांगावं म्हणून फुलं उमलतात, एक रहस्य सांगावं म्हणून फुलं उमलतात, तेव्हा समस्त तिथे पोहोचलेले असतात फुलांच्या परड्या घेऊन. तेव्हा समस्त तिथे पोहोचलेले असतात फुलांच्या परड्या घेऊन. त्यांना एकही फूल निर्मिता यायचं नाही, त्यांना एकही फूल निर्मिता यायचं नाही, म्हणूनच तर म्हणूनच तर तत्परतेने ते उमललेली फुलं नाहीशी करतात. म्हणूनच तर तत्परतेने ते उमललेली फुलं नाहीशी करतात. फुलता येत नाही, फुलता येत नाही फुलं तोडणारे लोकच उडता येत नाही म्हणून पाखरांना पिंजऱ्यात ठेवतात. फुलता येत नाही म्हणून फुलं तोडणारे लोकच पाखरांना पिंजऱ्यात ठेवतात. दिवाळीच्या निमित्तानं धामणस्करांची आणखीन एक कविता, कंदील विकणारी मुलं. उत्साहानं घरचा आकाशकंदील करण्याच्या वयात ते परोपरीनं सजवून विकणारी ही मुलं या दिवाळीची खरेदी करत हिंडणाऱ्या श्रीमंत गर्दीची कोणीही लागत नाहीत. त्यांचं खानदान मुळातच वेगळं. ती आली आहेत उपासमारीच्या अर्धपोटी संसारातून किंवा संप टाळेबंदीत हकनाक देशोधडीला लागलेल्या कुटुंबातून किंवा कर्त्याच्या अपमृत्यूनं किंवा छप्पर उडालेल्या घरातून किंवा आपल्याच आईनं नवा यार शोधल्यानंतर जमलेल्या अवघ्या नामुष्कीच्या अंधारातून. <laughs> थोडक्यात म्हणजे कायमची रात्र असलेल्या प्रदेशातली ही अभागी मुलं. हां, त्यांना आहे एकदम मान्य आहे, त्यांना आहे एकदम मान्य आहे तुमचा सर्वाधिकार प्रकाशावरचा. म्हणूनच तर ती तुमचा प्रकाश अधिक वैभवशाली दिसावा यासाठी काठ्यांना रंगीबेरंगी आकाशकंदील अडकवून तुमचीच वाट पाहत उभी आहेत भर बाजारात. कंदील विकणारी मुलं.